आज आपण एका अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वपूर्ण घटनेवर बोलणार आहोत. परभणीमध्ये somnath suryavanshi यांचा पोलीस कोठडीत मृत्यू ही घटना केवळ एका व्यक्तीची कहाणी नाही, तर मानवी हक्क, न्याय, साक्ष आणि समाजातील विषमता यांची कठोर वास्तविकता आहे. सगळ्यात पहिले बघूयात की घटना कधी आणि कशी सुरू झाली. दोन हजार चोवीसच्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात परभणीमध्ये एक भारतीय संविधानाच्या एका प्रतीची विटंबना करून तोडफोड झाल्याची घटना घडली. या घटनेनंतर शहरात काही ठिकाणी निराशेने आणि रोषामुळे आंदोलन, दगडफेक आणि हिंसाचार वाढला. हा हिंसाचार एवढा वाढला की ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांनी सुमारे पन्नास लोकांना अटक केली. त्यात somnath suryavanshi यांचाही समावेश होता. सोमनाथ हे अत्यंत साध्या स्वभावाचे नागरिक होते. ते वकिलीचं शिक्षण शिकत होते आणि त्यांच्या जवळील कोणत्याही हिंसाचारात त्यांचा सहभाग नव्हता, असे त्यांच्या कुटुंबियांनी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलं. आता येतो दुसरा मुद्दा, सोमनाथ सूर्यवंशीला अटक कशी झाली? दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधानाच्या प्रतीच्या तोडफोडीचा प्रसंग झाला. त्यानंतर पोलिसांनी दगडफेक झालेल्या ठिकाणावरून चौकशीसाठी लोकांना पकडलं. यापैकी somnath suryavanshi यांना बारा डिसेंबर रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर चौदा डिसेंबर रोजी न्यायालयात हजर करून न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्यात आलं. पुढचा मुद्दा येतो की कोठडीत काय घडलं आणि मृत्यू कसा झाला. सोमनाथ कोठडीत जात असताना एवढे गंभीर होते की त्यांच्यावर कुठलाही दोष सिद्ध झालेला नव्हता. पोलिसांनी सांगितलं की त्यांनी कोठडीत असताना छातीदुखीची तक्रार केली, त्यामुळे त्यांना आसपासच्या सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस त्यांचा मृत्यू झाला असं पोलिसांनी सांगितलं. याला आधी पोलिसांनी सोमनाथ यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचं म्हटलं, पण नंतर जेव्हा पोस्टमॉर्टम आणि अधिकारिक अहवाल आले तेव्हा स्पष्ट झालं की मृत्यू शॉकमुळे आणि शरीरावर दिसणाऱ्या अनेक जखमांमुळे झाला, म्हणजे फिजिकल इंजुरीज. पोस्टमॉर्टम अहवालात संगणकीय तपासात असं दिसलं की त्यांच्यावर बहुताधिक जखमांचे निशाण होते, जे शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज म्हणून नोंदले गेले. याचा अर्थ असा की केवळ हृदयविकार नव्हता, बलपूर्वक हाताळणीमुळे शरीरावर परिणाम झाला. आता पुढचा मुद्दा येतो की या घटनेवर सोमनाथ यांच्या कुटुंबियांचा आणि समाजाचा प्रतिसाद आला. somnath suryavanshi यांच्या कुटुंबियांनी हे मानलं की त्यांची हत्या कोठडीतच झाली आहे. त्यांच्या आईने पोलिसांवर गुन्हा दाखल करून तपास मागितला. स्थानिक आणि सामाजिक संघटनांनी सगळीकडे बंद पुकारून आंदोलनांना हाक दिली. समाजातील कार्यकर्त्यांनी, मानवाधिकार संघटनांनी आणि काही राजकीय नेत्यांनी हे प्रकरण मानवी हक्काचे उल्लंघन, जातीय अन्याय आणि पोलिसांची हिंसा म्हणत निषेध केला.
आता या घटनेवर राजकीय नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या हे बघूयात. या प्रकरणी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परभणी येथे जाऊन सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना भेटले. राहुल गांधींनी माध्यमांना बोलताना सोमनाथ हा दलित समाजाचा होता म्हणूनच मारला गेला व तो संविधानाचं संरक्षण करत होता म्हणून त्याला मारलं अशी प्रतिक्रिया दिली. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी फक्त माध्यमांना प्रतिक्रियाच दिली नाही तर वैयक्तिकरित्या ते या प्रकरणात सोमवंशी कुटुंबियांच्या बाजूने उभे राहत न्यायालयात हा खटला लढवत आहेत. या उलट गृह राज्याचे मंत्री आणि पोलीस व्यवस्थेच्या प्रतिनिधींनी म्हटलंय की हे पोलीस कोठडीत हत्या नाही आणि सीसीटीव्ही किंवा पोलीस अहवालात मारहाण सिद्ध होत नाही असं म्हणत विरोध केला. पुढचा मुद्दा असा आहे की न्यायालयाने यावर काय प्रतिक्रिया दिली आणि कायदेशीर प्रक्रिया करायला सांगितलं. सोमनाथ यांच्या आईने पोलिसांना या घटनेची एफ आय आर करायला सांगितली, पण पोलिसांनी ही एफ आय आर नोंदवली नाही. मग त्याच्या आईने परभणी जिल्हा न्यायालयात याचिका दाखल केली. जिल्हा न्यायालयाने ती स्वीकारली. पुढे ते मुंबई उच्च न्यायालयात पाठवली. न्यायालयाने पोलिसांना तुम्ही एफ आय आर का दाखल केली नाही यावर उत्तर मागवलं. मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं की प्राथमिक जाणीवेत कॉग्निझिबल ऑफेन्स ऑफेन्स तयार झाला आहे, मग खरोखरच पोलिसांवर गुन्हा दाखल करावा. कोर्टाने आठ दिवसात एफ आय आर नोंदवण्याचे आदेश दिले आणि तालुका पोलिसांना तपास सोपवण्याची हाक बजावली. कोर्टाने त्यासाठी एस आय टी विशेष तपास पथक तयार करण्यास सांगितलं आहे. आता बघा हे प्रकरण इतकं महत्त्वाचं का आहे. पहिली गोष्ट, पोलिसांच्या लेखी हृदयविकार म्हणणाऱ्या का म्हणणाऱ्या कारणाला पोस्टमॉर्टम आणि न्यायालयीन तपासाने उलटा निष्कर्ष दिला. दुसरी गोष्ट, दलित समुदाय आणि सामाजिक न्यायाची चर्चा देशभर पसरणारी झाली. तिसरी, कोर्टाने स्वतः एफ आय आर नोंदवण्याचा आणि पोलीस धोरणाची चौकशी करण्याचा निर्णय घेतला. यामुळे लोकशाही व्यवस्थेत नागरिकांचा विश्वास आणि मानवाधिकाराची भूमिका अधोरेखित झाली आहे. आता प्रश्न येतो सगळ्यात महत्त्वाचं, आज घटनास्थळी काय स्थिती आहे? एफ आय आर नोंदवण्यास न्यायालयाने सांगितलं आहे. एस आय टी बनवण्याची सूचना आली आहे. प्रकरण अद्याप तपासाधीन आहे आणि अंतिम निकालाची वाट पाहत आहे. लोक अजूनही न्यायासाठी मोर्चे, बैठक आणि चर्चा करत आहेत. प्रकाश आंबेडकर वैयक्तिक या खटल्यात बाजू मांडत आहेत. मंडळी, somnath suryavanshi यांची कहाणी एका व्यक्तीच्या मृत्यूची घटना नाही. ही मानवाधिकार, पोलीस जबाबदारी आणि न्याय व्यवस्था यांच्यावर प्रश्न उभा करणारी आहे. एक सामान्य व्यक्ती ज्याला प्रत्यक्ष हिंसाचारात सहभाग नव्हता, परंतु कोठडीत त्याच्या हातात हातकडी घातल्यावर त्याचा जीव कसा गेला हे आजही तपासाधीन आहे. अशा घटना परत घडू नये आणि मानवाधिकाराची मूल्ये धुडकावली जाऊ नये अशी अपेक्षा समाजातून व्यक्त होत आहे. मंडळी, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.